नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबादला चोरीचे सत्र थांबेना. श्रीपाद देशपांडे वकिलाचे घर फोडून लाखोचा ऐवज लंपास. जाफराबादला गेल्या पंधरा दिवसापासून तीन चार चोऱ्या दिवसाढवळ्या झाल्यानंतर जुन्या वस्तीतील ब्राह्मण गल्लीमध्ये श्रीपाद देशपांडे वकिलाच्या घरी चोरट्यांनी घर फोडून घरात कोणी नसल्याचा फायदा घेत लाखोचा ऐवज लंपास केला. श्रीपाद देशपांडे हे जालना येथे कुटुंबासह गे त्यांच्या मुलाकडे गेलेले असताना त्यांचे किरकोळ दुखण्यामुळे दवाखान्यात त्यांचा मुक्काम वाढला. आज बारा ते एकच्या दरम्यान ते जाफराबाद येथे आले असताना घरात प्रवेश करताच त्यांना एक बॅग खाली पडलेली दिसली. त्यांनी घरात प्रवेश करताच घरातील दोन तीन कपाटातील सर्व सामान अस्तव्यस्त पडलेले दिसले. त्यांनी मागील वाड्यात जाऊन पाहिले असता चोरट्याने मागील खोलीचे पत्रे उचकटून घरात प्रवेश केला. घरात कोणीही नसल्याने बिनधास्त घरातील पूर्ण साहित्य खाली वर करून इकडे तिकडे फेकून दिले. यामध्ये त्यांनी त्यांच्याकडे मुरलीधर देवस्थानच्या असलेले जुन्या पद्धतीचे जे के शंभर दीडशे वर्षापूर्वीचे
चला बाजूला बाजूला, चला बाजूला बाजूला बाजूला.
अंदाजे दोन लाखापर्यंत लंपास झाल्याचे लक्षात आले. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक सखाहरी तायडे व ठाणे अंमलदार दांडगे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी येऊन पाहणी केली व श्वान पथक पाचारण केले. लिखाण पावेतो पोलीस स्टेशनला फिर्याद दिली नसून नेमकी चोरी किती लाखाची आहे हे समजू शकले नाही. एकंदरीत चोर चोरट्यावर पोलिसांचा धाक राहिला नसल्याची चर्चा सर्वसामान्य नागरिकात सुरू आहे. विशेष म्हणजे ब्राह्मण गल्ली हा भाग जुन्या वस्तीमध्ये येत असून या भागात अशा स्वरूपाची चोरी करण्याची ही बहुधा पहिलीच वेळ आहे. यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. सदरील चोरीची फिर्याद ॲडव्होकेट श्रीपाद देशपांडे यांनी दिली असून पोलीस पंचनामा करतेवेळेस पोलिसांना कपाटामधून चांदीचे दागिने जवळपास सर्व सापडले असून त्यांनी ते फिर्यादीच्या हवाली केले. मात्र दीड ते दोन लाख रुपये नगदी रोख हे चोरट्यांनी लंपास केले. याचबरोबर पोलिसांनी आणलेले श्वान पथकाने चोर ज्या भागात गेला ती दिशा दाखवली. पोलीस निरीक्षक प्रतापराव इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सखाहरी तायडे व पोलीस दलातील जवान सदरील घटनेचा तपास करीत आहे.